नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे घोसाळ्याची भाजी, म्हणजे रस्सेदार भाजी आज आपण बनवलेली आहे, तर नक्की बनवून बघा. घोसाळ्यापासून आपण भरपूर सारे पदार्थ करू शकता, पण मी आजची जी भाजी बनवलेली आहे चपातीबरोबर खाऊ शकाल किंवा भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकाल, अशा पद्धतीची ही भाजी बनवलेली आहे. अगदी तुम्हाला घोसाळा आवडत नसेल तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही सुद्धा बनवून बघा. मग वेळ न घालवता आपण घोसाळ्याची भाजी कशी बनवायची ती पाहूया. घोसाळ्याची भाजी बनवण्यासाठी मी ती दोन घोसाळे घेतलेले आहेत. काही जण याला गिलके म्हणतात, म्हणजे गिलक्याची भाजी पण म्हणतात, आम्ही याला घोसाळेच म्हणतो. मी पहिली स्वच्छ धुवून घेतली, आता याला चिरून घ्यायचे आहेत. तुम्हाला जसे आवडत अशा पद्धतीने याला फोडी करून घ्यायचे आहेत. मी आता चिरून घेतलेला आहे. आता डायरेक्ट आपण भाजी बनवून घ्यायचे आहेत. भाजी बनवण्यासाठी तीन ते चार चमचे तेल घेतलं, कडकडीत गरम झाले की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा मोहरी घ्यायची आणि चिमूटभर हिंग घ्यायचे. मस्त तेलामध्ये चांगली तडतडून द्यायची आणि एक चमचा लसूण पेस्ट घेतलेली आहे, ती भाजून घेऊया. थोडीशी जाडसरच वाटलेली आहे तर छान चव येते. ही भाजत आल्यावर काय करायचं, त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. मोठ्या आकारचा एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण ह्या तेलामध्ये लसूणसोबत भाजून घ्यायचा आहे. चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत चांगला भाजायचा. कांदा कंटिन्यू परतून घ्यायचा आणि भाजून घ्यायचा आहे. आणि स्टीलची कढई असल्यामुळे काय होतं, थोडीशी मी गॅसची फ्लेम स्लो ठेवते, स्लो गॅसवरती भाजून घेते, म्हणजे हे मसाले आपले जळत नाहीत. कांदा आपला कंटिन्यू परतून छान भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये काय करायचं, आपण जी घोसाळी तुकडे करून घेतलेले आहे ते आता याच्यामध्ये टाकायचे आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे पटकन शिजले जातात. आता लगेच आपण पाणी ओतायचं नाही आणि परतून घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि शिजू द्यायचं, कारण ह्या घोसाळ्यांना पाणी सुटतं स्वतःचं, त्यामुळे भाजी पटकन शिजते, जास्त पाण्याची गरज अजिबात लागत नाही. भाजी कंटिन्यू परतून झाली, आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि शिजू देऊया. आता झाकण काढून बघूया. बघा घोसाळ्यांना स्वतःच असं पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे भाजी पटकन शिजते, एकदम मऊसूद होते. आता याच्यामध्ये आपण पावडर मसाले टाकून घेऊया. पावडर मसाल्यामध्ये मी लाल तिखट म्हणजे कांदा लसूण मसाला वापरला आहे. तुमच्या घरी जो मसाला असेल तो वापरा. मी ते दीड चमचा वापरला, अर्धा चमचा हळद घेतली, पाव चमचा जिरा पावडर घेतली आणि अर्धा चमचा धना पावडर घेतलेली आहे आणि पाव चमचा गरम मसाला घेतलेला आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत.
याच्यामध्ये एक चमचाभर आता शेंगदाण्याचं कूट टाकायचं, म्हणजे शेंगदाणे मी भाजून घेतले, साल काढले आणि मिक्सरला वाटून घेतले, असं चमचाभर कूट घेतलेलं आहे. तुम्ही कमी किंवा जास्त कुटाचं प्रमाण करू शकता. आता हे परतून झाल्यावर काय करायचं, त्याच्यावरती झाकण ठेवायचं, कारण आपण सगळे पावडर मसाले टाकलेले होते, साईडने तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. मसाल्यांना छान तेल सुटलेलं आहे, एकदा परतून घेऊ आणि याच्यामध्ये आपला पाणी ओतू. आपल्याला खूप पण पाणी ओतायचं नाही, अशी तुम्ही सुकी भाजी खाऊ शकता, पण थोडीशी रस्सेदार पाहिजे, खूप पण रस्सा नाही पाहिजे, थोडासा रस्सा बनवायचा आहे. मग अर्धा ग्लास मी पाणी घेतलेलं आहे, आता मिक्स करून घेऊया. मगाशी आपण मीठ टाकलेलं होतं, ज्यावेळी आपण परतायला टाकलं ना जेव्हा घोसाळा त्यावेळी टाकलेलं होतं, त्यामुळे आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. लक्षात ठेवायचं, पहिलं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यावर छान अशी ह्या रश्श्याला खळकून उकळी येऊ द्यायची. आता खूप वेळ शिजवायची अजिबात गरज नाही. उकळी आली की गॅस स्लो करायचा आणि दोन मिनटं ही भाजी आपल्याला अशी शिजू द्यायची. आता भाजी एक ते दोन मिनटं आपण छान शिजवून घेतली. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, एकदम ताजी ताजी, म्हणजे छान भाजी लागते. मिक्स करून घेऊया आणि एखादा मिनटं फक्त गॅसवर ठेवू आणि गॅस बंद करू. मस्त आपली आता घोसाळ्याची भाजी तयार झालेली आहे. मी आता गॅस बंद केलेला आहे. तर नक्की अशा पद्धतीची भाजी तुम्ही बनवून बघा, अगदी पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकाल, इतकी मस्त भाजी तयार होते. तर नक्की बनवा. आता थंड झाल्यानंतर ही भाजी बघा कशी दिसते, कशी मस्त अशी चमचमीत भाजी तयार झालेली आहे. तर नक्की बनवा. आजची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. असंच भेटूया.
मग कशी वाटली आजची ही भाजीची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा वेगळ्या रेसिपीसोबत. तो पण गुड बाय.